दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये सिटीलिंक बस कर्मचाऱ्यांचा शनिवार दिनांक तेरा जुलैपासून संप होण्याची शक्यता आहे. शनिवारपासून सिटीलिंक बस कर्मचाऱ्यांनी संप पुकारण्याचा इशारा दिलाय. वेतनवाढीच्या मागणीसाठी या कर्मचाऱ्यांनी शनिवारपासून बेमुदत संपाचा इशारा दिल्याने नाशिककरांची चिंता वाढली आहे. मागील अडीच वर्षामध्ये तब्बल नऊ वेळा सिटीलिंक बस कर्मचाऱ्यांनी संप केलाय. आता पुन्हा एकदा वेतनवाढ करण्याच्या मागणीसाठी नाशिकमध्ये सिटीलिंक बसच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारण्याचा इशारा दिलाय. मूळ वेतनात बारा हजार रुपये वाढ करण्याची मागणी या सिटीलिंक कर्मचाऱ्यांनी केली असून बारा जुलैपर्यंत तोडगा काढण्याचे अल्टिमेटम यावेळी देण्यात आले असून तोडगा न निघाल्यास संपाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान शनिवार दिनांक तेरा जुलैपासून नाशिकमध्ये सिटीलिंक बस कर्मचाऱ्यांनी संपाचा इशारा दिल्याने नाशिककरांची चिंता चांगलीच वाढली आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.